Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर स्वच्छता ही सेवा उपक्रम सिईओ मनिषा आव्हाळे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून 2 ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. यावर्षी स्वच्छ भारत दिवस 2023च्या निमित्ताने 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा हा उपक्रम राबविला जाणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी दिली. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण आणि शहरी यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता ही सेवा या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. स्वच्छता ही सेवा 2023ची थीम कचरामुक्त भारत आहे. या स्वच्छता मोहिमेला लक्ष केंद्रित करून ग्रामीण भागातील बसस्थानक, पर्यटन स्थळे, वारसा स्थळे, नदी किनारे, घाट, नाले आदी सार्वजनिक ठिकाणी शहरी आणि ग्रामीण भागात संयुक्त मोहीम राबविण्याबाबत प्रशासनाच्या सूचना आहेत. त्यानुसार उपक्रम राबविण्यात येत आहेत.